और आहे. परवा मी सिंहगडावरून लाईव्ह केलं ना, अरे इतकं बरं वाटलं, लाईव्ह केलं आणि विषय संपला. घरी आल्यानंतर मग तो व्हिडिओ एडिट करा वगैरे वगैरे वगैरे, काही भानगड नाही. तर त्यामुळे मला असं वाटायला लागलं की रेग्युलर यूट्यूब लाईव्हच करावं, रेग्युलर बरं का, दररोज यूट्यूब लाईव्ह करावं आणि जे मनात आहे ते बोलून मोकळं व्हावं. तर त्यामुळे आत्ता म्हातोबाच्या टेकडीवर सकाळी साधारणतः साडेआठ वाजलेले आहेत, पण म्हटलं की काय नाही, एक दोन मिनिटाचं जरी आहे ना तरी लाईव्ह करून हे जे मनात आलेले आहेत ते विचार सांगून टाकावेत की यूट्यूब लाईव्हची मजा काही और आहे. फक्त काय झालं, परवाच्या लाईव्हमध्ये माझ्या असं लक्षात आलं की मधनं मधनं अशा फ्रेम्स ड्रॉप होतात, शब्द तुटतात, वाक्य तुटतात, एखादी फ्रेम जाते आणि असा गचका बसल्यासारखं होतं. ते कशामुळे होतं काय माहिती नाही, पण तसं होतं. तर ठीक आहे, ते बघू, हळूहळू सॉल्व्ह होईल, है ना. दुसरी मजा, दुसरी गोष्ट अशी आहे की हे जे इयरफोन आहेत ना, या इयरफोनमधनं बऱ्यापैकी ऐकू येतं. मला खात्री आहे की या यूट्यूबवर एक्सटर्नल माईक, यूट्यूब लाईव्ह करताना एक्सटर्नल माईक लावता येत नाही असं एकंदरीत दिसतं आहे ते. तर पण हे जे इयरफोन्स आहेत ना, इयरबड्स आहेत ना, तर त्याच्यावरनं बऱ्यापैकी ऐकू येतं. अर्थात इथे आत्ता कसं आहे की मी मेन येण्या जाण्याचा जो रस्ता आहे ना त्याच्यापासून जरा जवळ उभा आहे, तर इथे रस्त्याने जाणारे येणारे लोक जे आहेत त्यांच्या गप्पा वगैरे ऐकू येऊन थोडा डिस्टर्बन्स होऊ शकेल तो, पण ठीक आहे ना, तो चालण्यासारखा आहे. तर त्यामुळे मी आता असा पटकन हा लाईव्ह करतो आहे. आता मी म्हणजे कोण? मी म्हणजे Ravi Karandeekar. अरे हा, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आज या मार्च महिन्याचा पहिला सोमवार आहे आणि दर महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून गुरुवार सकाळपर्यंत मी वॉटर फास्ट करतो. म्हणजे फक्त पाणी पिऊन उपास करतो, फक्त पाणी पितो, बाकी काहीही खात नाही, बहात्तर तास, आज सोमवार सकाळपासून गुरुवार सकाळपर्यंत. तर तसा माझा आता घरी गेल्यानंतर मी जेवलो की माझा वॉटर फास्ट सुरू होणार आहे.
तर त्या वॉटर फास्टची मला अतिशय उत्सुकता लागलेली आहे. तो वॉटर फास्टचा जो अनुभव आहे ना, तो अवर्णनीय आहे, अवर्णनीय. तर त्यामुळे आता मी थांबतो, घरी जातो, जेवतो आणि वॉटर फास्ट सुरू करतो. आज सकाळी जेवल्यानंतर गुरुवार सकाळपर्यंत बहात्तर तास फक्त पाणी पिऊन राहतो. ओके, चला उद्या भेटू. बाय.